mumbai पोलीस दलातील उपायुक्त डॉक्टर प्रवीण मुंडे यांनी सभास्थळी येत या ठिकाणी पाहणी केलेली आहे. परवानगी अजून तरी दिलेली नाहीये, याबाबत अजूनही स्पष्टीकरण आलेलं नाहीये. त्याच पार्श्वभूमीवर प्रवीण मुंडे यांनी सभास्थळाची पाहणी करायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्यासोबत आणखी काही अधिकारी इथे उपस्थित आहेत. पोलीस दल पोलीस दलातले हे इतर अधिकारी आहेत, ते सुद्धा सभास्थळाची पाहणी करतायत आणि चर्चा या ठिकाणी इतर पोलिसांसोबत त्यांची सुरू आहे. उपायुक्त प्रवीण मुंडे हे सभास्थळी काही वेळापूर्वी दाखल झाले.
सत्याचा मोर्चा आज पार पडतोय आणि त्यानिमित्ताने mumbai पोलिसांचा चोख बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. mumbai महापालिका परिसर असेल किंवा त्यासोबतच ज्या ठिकाणी मुख्य सभा होणार आहे त्या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत त्यांच्याकडून या संपूर्ण परिसराची पाहणी केली जाते. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, गोंधळ होऊ नये, नागरिकांची सोय होऊ नये, त्यामुळे आपण जर पाहिलं तर मोठा बंदोबस्त या ठिकाणी पोलिसांचा या ठिकाणी पाहायला मिळतोय. mumbai पोलिसांचे पोलीस उपायुक्त प्रवीण मुंडे जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांच्याकडनं हा संपूर्ण सभास्थळाचा जो परिसर आहे त्याचा आढावा घेतला जातोय. त्यासोबतच इतर वरिष्ठ अधिकारी जे आहेत त्यांच्याकडनं देखील या संपूर्ण भागाची पाहणी केली जाते. mumbai पालिकेच्या बरोबर काही अंतरावरच या संपूर्ण स्टेजचं जे आपण मंच जो आहे तो या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि त्यासोबतच आपण जर पाहिलं तर जे वरिष्ठ mumbai पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याकडनं देखील या संपूर्ण परिसराची पाहणी केली जाते आहे. ठिकठिकाणी स्क्रीन्स ज्या लावलेल्या आहेत त्याची देखील पाहणी या संपूर्ण अधिकाऱ्यांकडनं करण्यात येते. वरिष्ठ अधिकारी त्यासोबतच स्थानिक लेवलचे पी आय असतील, कर्मचारी आहेत ते देखील mumbai पोलिसांच्या या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत आणि एकंदरीतच चोख बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामन सुमित भोसलेसह Akshay Badve, Saam T V news, Mumbai.